बघतात की आपल्या उमेदवारांपैकी सगळ्यात उच्च शिक्षित कोण आहे, हे सगळी जनता अभ्यास करते, स्वतः लोकांची कामं बघते आणि विजन काय आहे पुढची, त्यांना दिसतं की सगळ्यात सक्षम नेतृत्व, हे काम पूर्ण करण्याचे नेतृत्व एकच आहे, ते नंदाताई कुपेकर बाभुळकर. आणि दूरदृष्टीने विचार करावा, पंधराशे रुपयेसाठी नाही, आपला स्वाभिमान ठेवावा, आपला मान ठेवावा आणि एक सक्षम नेतृत्व जे आपल्यापैकी एक आहे, महिला, एकमेव महिला उमेदवार आहेत आणि ते इतके उच्च शिक्षित आहेत आणि सगळ्यांचं कल्याण करतील, सगळ्यांना सोबत घेऊन जातील.
ह्या सर्वांच्यामधून ताईंच्या आणि बाबा कुपेकरांच्या कामाबद्दल लोकांच्यामध्ये आजसुद्धा आस्था आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला सहज कल दिसतो की लोक आम्हाला सहज गेल्या गेल्या जो वाढता पाठिंबा मिळतो त्यावरून लोकांनी निश्चित केलेलं आहे की यावेळी विधानसभेमध्ये नक्कीच नंदाताई.
नंदाताई यांना चंदगड विधानसभेत हर एक गावागावात प्रतिसाद मिळत आहे. नंदाताई यांच्या प्रचारार्थ त्यांच्या दोन्ही कन्या देखील हर एक गावागावात जाऊन नागरिकांशी संवाद साधत आहेत व त्यांना देखील महिलासकट सर्वच ग्रामस्थांचा प्रतिसाद मिळत आहे. काल मुगळी व खमलेहट्टी गावातील शेकडो महिलांनी नंदाताई यांच्या कार्यावर विश्वास ठेवत जाहीर पाठिंबा दिला. याच अनुषंगाने त्यांच्याशी संवाद साधले ते Kolhapur Live चे अभिजित मांगले यांनी.
बिलकुल नाही. याची तुम्ही त्यांना दारात देखील उभं करून घेऊन या अशी आमची तुम्हाला विनंती आहे. कारण तुमच्यामध्ये एवढी ताकद आहे की माकडाचा सरदार केला जातो आणि सरदाराचा माकड देखील करण्याची ताकद तुमच्या जनतेमध्ये आहे. काय होतास तू आणि काय झालास तू. मित्रांनो, म-, महिला भगिनीनो, तुम्हाला माझी विनंती आहे की अशी माणसं ज्यावेळा तुमच्या दारात येतील त्यांना निक्षून सांगण्याचं निक्षून सांगा की बाबानो, आज तुम्ही आलेला आहे, तुमच्या स्वार्थासाठी आलाय, तुम्ही आमच्या भवितव्यासाठी नाही, मात्र आम्ही मात्र तुमच्या भवितव्यासाठी येणार आहे. तुमची प-, पुढची पाच वर्ष सुखाची जावीत, तुमच्या सगळ्या मुलाबाळांना नोकऱ्या लागाव्यात, तुमच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आज नंदाताई आलेले आहेत.
त्यांच्या कामाबद्दल, त्यांच्या संस्काराबद्दल तरी भरपूर होतात. तुमच्या मते आपण पाचशे मतं जमा करू शकतो. एकच विनंती आहे, तुम्ही जाऊन सगळ्यांना सांगायचं त्यांच्याबद्दल, का मत त्यांच्या त्यांना टाकायला पाहिजे ते स्पष्ट करून सांगा. आणि वीस तारखेला तुमचं मत नक्कीच टाकाल. उठल्यावरती मत टाकायचं, मग भाकऱ्या करायच्या. तुतारी फुंकणारा माणूस हे आपलं चिन्ह नवीन आहे, हे पोचणं महत्वाचं आहे. नंबर दोन वरती त्यांचं नाव आहे. तुम्ही तुम-, तुम्ही विजय करून आणाल ते नक्कीच आहे, पण बहुमताने विजय करून आणायचं हीच विनंती आहे. Thank you.
तुतारी कोण? तुतारी कोण?
नंदाताई तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे विजय डॉक्टर नंदाताई बाभुळकरांचा तुतारी तुतारी वाजवणारा माणूस ही कोण? लक्षात ठेवा. तुतारी वाजवणारा माणूस ही कोण? लक्षात ठेवा.
नंदाताई तुम.
नमस्कार, सध्या आपण आहोत खमलेटी या गावामध्ये. चंदगड विधानसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांच्या प्रचारार्थ आज अ, मालिक अ, मुगळीचे सरपंच असून देत, अ, उदय जोशी असून देत, अ, हे सर्वजण प्रमुख मंडळी आज प्रचारार्थ आणि स्वतः नंदाताई यांच्या कन्या अ, धाकट्या व थोरल्या कन्या आज प्रचारार्थ फिरत आहेत. हरेक गावात त्यांना भरघोस असा प्रतिसाद मिळत आहे. ह्याच अनुषंगाने आपल्यासोबत अ, मुगळी गावचे सरपंच आहेत मल्लिकार्जुन साहेब, नमस्कार. काय सांगाल एकंदरीत आजच्या मिळणाऱ्या अ, प्रतिसादाबाबत?
आमच्या भडगाव महागाव जिल्हा परिषद मतदारसंघ असेल किंवा आमचं मुगळी गाव, खमलेट्टी, शिंदेवाडी, चन्नीकुपी ह्या गावातून ताईंना वाढता पाठिंबा मिळत आहे. विशेष करून महिला असतील किंवा शेतकरी वर्ग असेल आणि तरुण वर्ग, ह्या सर्वांच्यामधून ताईंच्या आणि बाबा कुपेकरांच्या कामाबद्दल लोकांच्यामध्ये आजसुद्धा आस्था आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला सहज कल दिसतो की लोक आम्हाला सहज गेल्या गेल्या जो वाढता पाठिंबा मिळतो आहे त्यावरून लोकांनी निश्चित केलेलं आहे की यावेळी विधानसभेमध्ये नक्कीच नंदाताई.
एकंदरीत गडहिंग्लज पूर्व भाग, तुम्ही देखील एक मुगळीचे सरपंच आहेत, काय वाटतं अ, वारं कुणाच्या दिशेने व्हायला लागलं हे सगळं वातावरण पाहता?
आम आज आम्ही ज्यावेळी विविध गावामध्ये फिरत आहोत त्यावेळी आज म्हणजे आज नवीन मतदार असेल किंवा जे वयोवृद्ध मतदार आहेत त्या सर्वांच्यामध्ये बाबा कुपेकर असतील किंवा आई साहेब असतील त्यांनी केलेल्या कामाची जाणीव आजसुद्धा त्यांना आहे. जसं की चित्रीचं पाणी असेल किंवा शंभर खोट हा दवाखाना असेल, चित्रीच्या पाण्यामुळे झालेला जो बदल त्यांच्या आर्थिक किंवा आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी किंवा आपल्या घर असेल किंवा आर्थिक सुबत्ता असेल, ह्या सर्व आर्थिक सुबत्तामध्ये सर्वात मोठा जो रोल आहे हा चित्रीचा पाण्याचा आहे. चित्रीच्या पाण्यामुळे उसाला किंवा विविध पिकांना चांगले दिवस आले.
अ, ताई नमस्कार, तुम्ही आज गावामध्ये फिरत आहात, सर्व महिलांचं प्रेम जसं नंदाताईंना भेटत आहे तसं तुम्हाला देखील आज जाणवलंच असेल. काय वाटतं एकंदरीत आणि सर्व न आपल्या मतदारसंघातील नागरिकांना काय आव्हान कराल?
अगदी बरोबर. आम्ही जिथे कुठे जातो कोपऱ्या कोपऱ्यात आम्ही पदयात्रा सुद्धा केल्या आहेत. लोकांमध्ये इतकं प्रेम आहे नंदाताईंसाठी आणि हे का आहे मी सांगते, म्हणजे आता लोक हुशार आहेत, ते बघतात की आपल्या उमेदवारांपैकी सगळ्यात उच्च शिक्षित कोण आहे हे सगळी जनता अभ्यास करते, स्वतः लोकांची कामं बघते आणि विजन काय आहे पुढची त्यांना दिसतं की सगळ्यात सक्षम नेतृत्व, हे काम पूर्ण करण्याचे नेतृत्व एकच आहे, ते नंदाताई कुपेकर बाभुळकर. आणि हे लोकांकडून येतं आमच्याकडे, हे बघून आम्हाला खूप आनंद होतो.
काय आव्हान कराल सर्व महिलांना, सर्व नागरिकांना?
सगळ्या महिलांना आवाहन करीन की एक दूरदृष्टी ठेवावी महिलांनी. आता मला एक महिला आल्या आणि म्हणाल्या, ते सगळं ठीक आहे हो, पंधराशे येऊ दे, हे येऊ दे, महागाईचं काहीतरी करा, <laughs> आमच्या सोयाबीनला भाव मिळू दे. आणि मी म्हटलं तुम्ही ताईंचा जाहीरनामा वाचा, त्यांची विजन वाचा आणि आता दूरदृष्टीने विचार करावा, पंधराशे रुपयेसाठी नाही, आपला स्वाभिमान ठेवावा, आपला मान ठेवावा आणि एक सक्षम नेतृत्व जे आपल्यापैकी एक आहे, महिला एकमेव महिला उमेदवार आहेत आणि ते इतके उच्च शिक्षित आहेत आणि सगळ्यांचं कल्याण करतील, सगळ्यांना सोबत घेऊन जातील, हे सगळ्या महिलांना जाणीव आहे. म्हणून त्यांच्यात एवढी उत्सुकता आहे की ते रात्री दहा वाजता सुद्धा इतके प्रचंड संख्येमध्ये दहापर्यंत थांबले आमच्यासाठी. ह्याच्यासाठी सगळ्यांचे खूप आभार. इकडे राहुल पाटील साहेबांचं जाहीर पाठिंबा आणि त्यांचे सगळ्या कुटुंबांनी आम्हाला इतकी साथ दिली, ह्याच्याबद्दल खूप आभार.
पाटील साहेब, तुम्ही देखील मोठ्या संख्येने आज नंदाताई यांना पाठिंबा दिलेला आहे, काय सांगाल एकंदरीत पाठिंबा देण्यामागचं कारण काय?
पाठिंबा देण्यामागचं कारण इतकंच आहे की आता राजकारण जे वेगळ्या दिशेला चाललेलं आहे आणि आम्ही काँग्रेसचं काम करत असताना आमचा अजेंडा हा आहे की भाजप विरोधी जे काय राज्यामध्ये चालू आहे हे कुठंतरी थांबलं पाहिजे. मग महिलांचे अत्याचार असतील, महागाई असेल, अशा अन्य गोष्टी आहेत आणि ह्या सगळ्यांचा विचार करून आम्ही एक सुज्ञ युवक ह्या नात्यानं आपण पण काहीतरी केलं पाहिजेत. ह्या माध्यमातून आम्ही आमच्या उद्योग समूहाच्या माध्यमातून महिलांचं संघटन करून ताईंना जाहीर पाठिंबा दिलेला आहे.